मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक दहा मधील स्वामी समर्थ केंद्र, सप्तशृंगी देवी मंदिर, श्रीकृष्ण मंदिर, विश्वासनगर परिसरातील नागरिकांना गणपती बाप्पा पावला. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून दोन कोटी रुपयांची सिमेंट कॉन्क्रीटची रस्ते मंजूर. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक दहा मधील गट नंबर दोनशे सोळा व दोनशे सतरा मधील श्री स्वामी समर्थ केंद्र, सप्तशृंगी देवी मंदिर, श्रीकृष्ण मंदिर, विश्वासनगर परिसरामध्ये सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते होणार आहेत. या रस्ता कामासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या भागातील नागरिकांनी माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्याकडे पाठपुरावा केला होता. नागरिकांच्या मागणीनुसार सौ माधुरी गणेश बोलकर यांनी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याकडे या रस्ता विकास कामासाठी निधी उपलब्ध व्हावा अशी मागणी केली होती. त्यानुसार आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी तब्बल दोन कोटी रुपयांचा विकास निधी उपलब्ध केला आहे. या रस्ता विकास कामाचे भूमिपूजन समारंभ शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी हा निधी उपलब्ध केल्याबद्दल भाजपाच्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर यांनी आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचे अभिनंदन केले आहे.
नमस्कार. विश्वासनगर गट नंबर दोनशे सोळा सतरा, स्वामी समर्थ केंद्र, सप्तशृंगी देवी मंदिर परिसर व श्रीकृष्ण मंदिर परिसर, पवार संकुल येथील कॉलनी रस्त्यांचा विषयी साधारण प्रशासक लागून चार वर्ष झाल्या असल्यामुळे रस्त्यांची खूपच वाईट परिस्थिती म्हणजे दुर्दशा झालेली होती. सदर नागरिकांकडे काय माझ्या काही काही निमित्ताने त्या परिसरात जाणं येणं असल्यामुळे तिथल्या नागरिकांनी माझ्या निदर्शनास आणून दिले व मागील चार वर्षापासून प्रशासक असल्यामुळे ते कुठलंही काम झाले नाही. तर माननीय कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या निवडणुकीच्या काळात मागच्या वर्षी थोडक्यात आठ नऊ महिन्यापूर्वी मी महेश भाऊ हिरे व ताईंच्या निदर्शना हा प्रकार लक्षात आणून दिला, बुवा इथं रस्त्यांची खूपच वाईट परिस्थिती आहे. तर ताईंनी तात्काळ आपल्याला त्या एरिया म्हणजे पूर्ण विश्वासनगरसाठी दोन कोटी रुपये निधीचा तात्काळ मंजुरीचे होकार दिला व त्याची कागदोपत्री सर्व प्रक्रिया पार करून आता आपण दिनांक तीस ऑगस्ट वार शनिवारी सकाळी दहा वाजता भूमिपूजन आयोजित केलेले आहे. सदर दोन कोटी निधीत तब्बल कॉलनी रस्ते दोन किलोमीटरचे रस्ते होणार आहेत.
तरी मी नागरिकांना आवाहन करेल की तुम्ही त्या दिवशी सकाळी तिथं कामाच्या भूमिपूजनाच्या ठिकाणी यावे ही विनंती. तसेच माननीय आमदार सीमाताई यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी प्रभाग क्रमांक दहामध्ये कॉलनी रस्त्यासाठी तब्बल एवढा मोठा निधी देऊन नागरिकांचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. तसेच अजून एक कोटीचा निधीची वर्क ऑर्डर एवढ्या आठ पंधरा दिवसात होऊन राधाकृष्ण नगर येथीलही आपण एक कोटीच्या रस्त्यांचं भूमिपूजन लगेच घेणार आहोत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.